Hello friends, माझे नाव मानस Mahesh Dudhankar. आज मी भूमितीमधील कोनांचे प्रकार सांगणार आहे. पहिला कोन शून्य कोन. ज्या कोनाचे माप 0 अंश असते त्या कोनाला शून्य कोन असे म्हणतात. लघु कोन. ज्या कोनाचे माप 90 अंश असते, नाही, 90 अंशपेक्षा कमी असते त्या कोनाला लघु कोन असे म्हणतात. काटकोन. ज्या कोनाचे माप 90 असते त्या कोनाला, 90 अंश असते त्या कोनाला काटकोन असे म्हणतात. विशाल कोन. ज्या कोनाचे माप 90 अंश पेक्षा जास्त व 180 अंशपेक्षा कमी असते त्या कोनाला विशाल कोन असे म्हणतात. सरळ कोन. ज्या कोनाचे माप 180 अंश असते त्या कोनाला सरळ कोन असे म्हणतात. वर्तुळ कोन. ज्या कोनाचे माप 360 अंश असते त्या कोनाला वर्तुळ कोन असे म्हणतात. अतिविशाल कोन. ज्या कोनाचे माप 180 पेक्षा जास्त व 360 पेक्षा कमी असते त्या कोनाला अतिविशाल कोन असे म्हणतात. कोटी कोन. ज्या दोन कोनांची मापांची बेरीज 90 अंश येते त्या कोनाला कोटी कोन असे म्हणतात. परकोन. ज्या दोन कोनांची मापांची बेरीज 180 अंश येते त्या कोनाला परकोन असे म्हणतात. धन्यवाद. बाय.